Hello everyone, welcome back to our channel The Family Journey. आज रविवार चौदा सप्टेंबर रोजी सातारमध्ये हाफ हिल marathon चे आयोजन करण्यात आले होते. ते पाहण्यासाठी आम्ही सकाळी लवकरच पोलीस परेड ग्राउंडवर जाऊन पोहोचलो. सर्व स्पर्धकांची व marathon पाहणाऱ्यांची ग्राउंडवर पोहोचण्याची लगबग सुरू होती. आयोजकांची येथे तयारी चालू होती व पुढे आम्हाला स्टार्ट लाईन दिसली, जिथून ही marathon सुरू होणार होती. ग्राउंडमध्ये ढोल ताशाचं वादन चालू होतं व यामुळे स्पर्धकांचं मनोबल व उत्साह वाढत होता. स्पर्धेची वेळ जसजशी जवळ येत होती तसं सर्व स्पर्धकांनी आपल्या वॉर्मअपला सुरुवात केली. ग्राउंडमध्ये हळूहळू स्पर्धक अजून येतच होते. आयोजकांनी स्पर्धकांसाठी रिकव्हरी रूम तसेच नाश्ता, पाणी याची सर्व उत्तम सोय केली होती. कोणाला काय झालं तर डॉक्टर असावेत म्हणून डॉक्टरांची एक टीमही तेथे तैनात करण्यात आली होती. स्पर्धेची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. राष्ट्रगीत झाल्यानंतर काही क्षणातच स्पर्धा सुरुवात होणार होती आणि सर्वांची त्यासाठी लगबग सुरू झाली आणि शेवटी सर्वांची उत्सुकता असलेला क्षण आलाच. satara जिल्ह्याचे कलेक्टर व मान्यवरांनी फ्लॅग दाखवताच स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. जय बालाजी ग्रुप यांच्याद्वारे घेण्यात येणारी satara हिल हाफ marathon ही satara महाराष्ट्र येथे दरवर्षी सप्टेंबर महिन्यात घेतली जाणारी अर्ध marathon ची स्पर्धा आहे. हिल हा शब्द दाखवतो की रस्ता अगदी सपाट नसून टेकड्या डोंगरातून जाणार आहे, म्हणजे स्पर्धकांना थोडी अडचण येते, पण त्याचबरोबर निसर्गरम्य मार्गही आहे.
सर्वच वर्गातील मुले, मुली, महिला तसेच सर्व पुरुष, अगदी पंच्याहत्तर वर्षापर्यंतचे लोकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. अगदीच अंध आणि हँडिकॅप लोकांनीही या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. हा कार्यक्रम भारताच्या सर्वात मोठ्या कम्युनिटी आधारित रनिंग स्पर्धापैकी एक आहे. महाराष्ट्रात हा Mumbai marathon नंतर दुसऱ्या क्रमांकाचा महत्त्वाचा रनिंग इव्हेंट आहे. जवळपास साडेआठ हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. फ्लॅग ऑफ टाइम झाल्यानंतर सर्वांनी धावण्यास सुरुवात केली होती व त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद व उत्साह खरोखरच टिपण्याजोगा होता. या marathon ला दरवर्षी वेगवेगळ्या थीम दिल्या जातात. उदाहरणार्थ, मागच्या वर्षी दोन हजार चोवीसची थीम होती अहम योद्धास्मी, म्हणजे मी योद्धा आहे. J B G Satara hill half marathon हे वर्ष दोन हजार बारापासून सुरू झाले आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये हे चौदावे ॲडिशन आहे. दोन हजार पंचवीससाठीची थीम आहे Back to Roots, Run, Reconnect, Rediscover, Rewild. He theme मुळाशी परत येणे, जसं निसर्गाशी पुन्हा जोडले जाणे, आपल्या आतमधील ताकद पुन्हा शोधणे आणि जंगली स्वाभाविक जीवनाचा अनुभव घेण्याचा संदेश देते. स्पर्धेसाठी खूप दुरून लोक आले होते. satara, sangli, kolhapur, pune, Mumbai तसेच काही फॉरेनर सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याचे दिसले. जवळपास बारा ते पंधरा मिनिटं हा असाच स्पर्धकांचा फ्लो दिसला. लोकांची खूपच एक्साइटमेंट दिसत होती. या marathon चे अंतर जवळपास एकवीस पॉईंट पाच किलोमीटरचे होते. काही स्पर्धक धोतर पायजमा तर काही स्पर्धक सैनिकांचा पोशाख करून आलेले दिसले. एका महिलेने तर अगदी काष्टा नेसून ही स्पर्धा पार पाडली. या marathon स्पर्धेत संपूर्ण मार्गावर एकूण चौदा ॲड स्टेशन होते. बाहेर पडताना आणि परतताना रस्त्याच्या डाव्या बाजूला सात ॲड स्टेशन असतील. प्रत्येक ॲड स्टेशनमध्ये पिण्याचे पाणी, इलेक्ट्रॉनिक एनर्जी ड्रिंक, फळे, बिस्किट, वेदनाशामक फवारण्या, बर्फ, वॅसलीन, वैद्यकीय प्रथमोपचार किट आणि एक रुग्णवाहिका सज्ज होती.
साधारण सव्वा तासानंतर थोडे थोडे स्पर्धक माघारी यायला सुरुवात झाली होती. ढोल ताशाच्या गजरात सर्वांचं स्वागत करण्यात येत होतं. सर्वजण आपापल्या पद्धतीने आपापल्या स्टाईलनं ही स्पर्धा पूर्ण केल्याचा आनंद व्यक्त करत होतं. marathon साठी विविध गट पाडण्यात आले होते. यामध्ये ओपन मेल, फिमेल तसेच तीस ते चौतीस, पस्तीस ते एकोणचाळीस, चाळीस ते चव्वेचाळीस, पंचेचाळीस ते एकोणपन्नास, पन्नास ते चोपन्न, पंचावन्न ते एकोणसाठ, साठ ते एकोणपन्नास, पासष्ट ते एकोणसत्तर, सत्तर ते चौऱ्याहत्तर व पंच्याहत्तर प्लस सर्व मेल फिमेल यांचे गट पाडण्यात आले होते. सर्व स्पर्धक घामाने अगदी ओलेचिंब झाले होते, पण ही स्पर्धा त्यांनी सक्सेसफुली कंप्लीट केल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. सर्वजण आपापल्या पद्धतीनं ही marathon कंप्लीट केल्याचं सेलिब्रेशन करत होते आणि यांचं सेलिब्रेशनला सर्वजण उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात सर्वांचे स्वागत करत होते.
संध्याकाळी आम्ही बाहेर जेवायला जायचा निर्णय घेतला आणि आम्ही पोचलो दादाच बिर्याणी हाऊसला. हॉटेलच्या बाहेर वाहनांची तुडुंब गर्दी दिसत होती. आतमध्ये सर्व टेबल फुल असल्याचे सांगितले. पाच दहा मिनिटं वेटिंग करून आम्हालाही टेबल भेटला. मित्राच्या सजेशनने आम्ही लेग पीस, चिकन बिर्याणी व मटन थाळी ऑर्डर केली. अशा प्रकारे आम्ही आमच्या आयुष्यातील आणखीन एक दिवस अविस्मरणीय करण्याचा प्रयत्न केला. शेवटी काय राहतील तर त्या फक्त आठवणीच. मंदिर पाहिल्यानंतर आम्ही
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रासाठी बिर्याणी व माझ्यासाठी मटन थाळी मागवली होती. मटन रस्सा, पांढरा रस्सा, मटन पीस खूपच
मटण रस्सा पिल्यानंतर आमची अवस्था.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
सुरेख आणि अप्रतिम चवीचे होते.